काही दिवसांपूर्वी बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली होती. त्याचा सर्वत्र निषेधही झाला. काही आरोपी पकडले गेले, मात्र मुख्य सूत्रधार अटक झाली नसल्याचे लोक बोलत आहेत. या हत्येचा संपूर्ण व निपक्षपाती तपास व्हावा, सर्व आरोपींना कठोर शिक्षा व्हावी या मागण्यांसाठी सकल मराठा समाज शिरूरच्या वतीने गुरुवार दिनांक सोळा जानेवारी रोजी शहर स्मारकाजवळ सर्वधर्मीय सर्वपक्षीय जनतेच्या वतीने सामूहिक श्रद्धांजली वाहत व सामुदायिक कॅन्डल प्रज्वलित करण्यात आली. यावेळी अनेक शिरूरकरांनी आपले तिखट मनोगत व्यक्त करत आरोपी तसेच त्यांच्या मागे असणारे सर्व आका यांनाही तपास यंत्रणेंनी शोधून कठोरातील कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहूयात.
जे फळ मिळालं त्याला ते त्याचं जीवन संपवलं गेलं. निर्घृण प्रकारे त्याची हत्या झाली. अशा जे हत्या करणारे जे आरोपी आहेत, गुन्हेगार आहेत, त्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी.
या महाराष्ट्र त्यांचा मृत्यू झाला तर निश्चितचपणे आपण राहतोय, कुठल्या काळामध्ये राहतोय याबाबत विचार करण्याची वेळ आली. ठिकाणं गावकीचं काम करत असताना या संतोष देशमुखांवर ज्या पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी टार्गेट करण्यात आलं आणि त्यांना त्या ठिकाणी संपवण्यात आलं, परंतु त्याच्या माध्यमातून सांगू शकतो की संतोष देशमुख जरी व्यक्ती असली तरी संतोष देशमुख हा विचार हा जिवंत आहे आणि म्हणून आज आपण तुम्ही आम्ही येथे सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. असे मारलं तरी निर्भयतेचा विचार, जो अन्याय झाला त्या अन्यायाविरोधात संघर्ष करण्याचा जो काही विचार आहे तो विचार कधीही मरणारा नाही.
उपस्थित झालेले आहेत. मी सर्व उपस्थितांचं, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाचं, केंद्रीय साहेब या ठिकाणी उपस्थित राहून ते आहे आणि म्हणून हा आक्रोश जनतेचा, संपूर्ण राज्याचा आज शासनापर्यंत पोहोचलेला आहे. निषेधांतर्गत त्यांना सरकारला धन्यवाद मधून या त्यांनी जो आक्रोश केला त्या सर्व जनतेला आज या ठिकाणी शिरूरमध्ये उपस्थित असलेल्या सर्व उपस्थितांना मी धन्यवाद देतो. सर्वांचा आभार व्यक्त करून, सर्वांचं ऋण व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
कैलासवासी स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांची मसाज बीडमधील एक समाज सृजन व्यक्तिमत्व यांचं निर्घृण अशी हत्या झाली. अतिशय निंदनीय अशी गोष्ट त्या ठिकाणी घडलेली आहे.
श्रद्धांजली अर्पण. जो खून झाला, निर्घृण हत्या झाली, ते खुने जे खून करणारे आणि त्यांना सहकार्य करणारे या सर्वांना फाशी झाली पाहिजे. आणि जोपर्यंत
का जमलेला आहोत की बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावात जी घटना घडलेली आहे, महत्वाच्या सामाजिक कार्यात नसून शिवाय स्वतः सरपंच असताना त्यांनी त्या अन्यायाला वाचा फोडताना जो त्यांच्यावर आघात झाला आणि त्यांची हत्या झालेली आहे. या हत्याचे सगळ्यात महत्वाची गोष्ट आता दादांनी सांगितलं की ध करतात आहे, त्यांची प्रॉपर्टी कुठं आहे, कोणकोणत्या प्रकारचे गुन्हे दाखल केलेले आहेत, एवढी सगळी संपूर्ण प्रशासनाला माहीत असताना सुद्धा त्यांच्यावर मकोका लावण्यासाठी लोकांना आंदोलन करावं लागतंय. शर्मेची बाब आहे.
या ठिकाणी भाऊ या दोन्ही मराठा बांधवांची अतिशय निर्घृणपणे हत्या झालेली आहे. काम करत असताना गाव प- कारभार त्यांनी सर सांभाळलेला आहे. गावासाठी अतिशय उत्तम पद्धतीचं काम त्यांनी समाजकार्य केलेलं आहे. अशा सरपंचाची निर्घृणपणे हत्या आज होणं ही खूप निंदनीय गोष्ट आहे. तर ज्या कार्यकर्त्यांनी हा कृत्य घडवून आणण्याचा प्रकार केला असेल त्या कार्यकर्त्यांना कठोर अशी शिक्षा शासनाकडून झाली पाहिजे. आणि
आणि समाजाच्या वतीनं शहरातील, तालुक्यातील सर्व सामाजिक संघटना, विविध पक्षाचे पदाधिकारी आणि यांनी सर्वांनी या ठिकाणी आयोजन केलं या श्रद्धांजली सभेचं. संतोष देशमुखांची हत्या झाली आणि त्याच्या आधी सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली. सोमनाथ सूर्यवंशी संविधान बचावच्या कार्यक्रमामध्ये अग्रेसर होता म्हणून त्याची हत्या झाली आणि संतोष देशमुख हा आवादा कंपनीच्या संदर्भातील एका दलित बांधवाच्या मदतीसाठी गेला असता त्या कंपनीच्या खंडणीच्या प्रकरणात जे गुंतलेले होते, मग ते जे आरोपी होते सात आठ दहा, ते वाल्मिक कराडांपासून बाकी सगळे, तर ते त्या आरोपीच्या बरोबर त्याचा वाद झाला आणि त्यानंतर त्यांनी संतोष सूर्यवंशीच्या निर्घृणपणे हत्या केली. सुद्धा चांगलं आहे. बीड हे बिहारपेक्षाही पुढे गेलेलं आहे. खंडणी असेल, बाकीचे असतील, बलात्कार असतील, अनेक गुन्ह्यामध्ये सर्व आरोपी आहेत. एकटा मराठा नाही, आधीचे बापू आंधळे असतील, बाकीच्यांचे मर्डर झाले ते सुद्धा वंजारी समाजाचे. म्हणजे हा जातीचा वाद नाही, हा फक्त पैशासाठी, सत्तेसाठी हा आलेला माज आहे यांचा. आणि माज जिरवायचा असेल तर सर्वांनी संघटितपणे काम केलं पाहिजे. जो मंत्री आहे त्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. बाकी
तिला त्या ठिकाणी पाठिंबा दिला नाही म्हणून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. निस्ती निस्ता त्यांचा जीव घेऊन ते लोक त्या ठिकाणी थांबले नाही, तर त्यांच्या शरीराची विटंबना त्या ठिकाणी त्या लोकांनी केली. अक्षरशः त्यांच्या तोंडामध्ये लघुशंका करताना व्हिडिओ काढले, त्यांच्या शरीराचे काही भाग कापण्यात आले, त्यांच्या त्यांच्या अंगावर उड्या त्या ठिकाणी त्या लोकांनी मारल्या. अशा राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांवर कठोर कारवाई करण्यात यावी, त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी.
बीड प्रकरणामध्ये आपण पाहिलं सरपंचांच्या खुनाच्या निमित्तानं जो सरपंच तीन वेळा ज्या गावामध्ये सरपंच होतोय, मामाच्या गावामध्ये येऊन सरपंच होतोय, ताडपत्री लावून आपला प्रपंच थाटवतोय आणि समाजाच्या उपयोगी पडत असताना रात्रंदिवस समाजासाठी काम करतोय. अशा प्रवृत्तीचा असून असणाऱ्या सरपंचांची केली. अशा या राक्षसी प्रवृत्तीला खऱ्या अर्थानं सानप साहेबांनी सांगितल्यापणानं जो खून केला, खऱ्या अर्थानं त्यालाच म्हणावं असं वाटतं की चोरांनी चोरी करायची आणि शिक्षा मात्र सज्जनांनी भोगायची.